माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव प्रतिभा तुकाराम कुडे, माहेर गोंडगाव, सासर धरणगाव. मी आता योगा दिनानिमित्त थोडी माहिती देत आहे. उत्सव दर्शन शाळा आयोजित उपक्रम, आपले आरोग्य आपल्या हाती, शीर्षक ध्यान. पूज्य स्वामी रामदेवजी महाराज यांचा संकल्प आहे की भारतभूमीत जन्मास येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीस योगाची शिक्षा आणि दीक्षा मिळावयास हवी. हाच पवित्र संकल्प हृदयात धारण करून स्वामीजी पूर्ण देशभरात योग शिबिराचे आयोजन करतात. या शिबिरात भाग घेतल्याने आजपर्यंत अनेक लोकांना मधुमेह, उंच उच्च रक्तदाब, हृदयरोग, अस्थमा, डिप्रेशन, मणक्यांचा त्रास, आम्लपित्त यासारख्या कठीण रोगापासून मुक्तता मिळून स्वस्थ जीवन जगत आहेत. योगाबरोबर ध्यानधारणेला जास्त महत्त्व दिले आहे. सकाळी लवकर उठून ध्यान करावे, रामदेवजी बाबांना स्मरावे. ध्यानाचे महत्त्व फार, शरीर निरोगी असावे. भस्त्रिका प्राणायाम, दोन्ही नाकपुड्यांनी श्वास आत बाहेर सोडा. कपालभाती, पोटाचे आकुंचन, थकवा वाटेल तेव्हा विश्राम. हाताच्या बोटांची हालचाल, बटरफ्लाय, अनुलोम विलोम प्राणायाम, नाकपुडी बंद करून उजव्या नाकपुडीने श्वास आत घ्या. अशा तऱ्हेने आलटून पालटून श्वास घ्या व सोडा. भ्रामरी प्राणायाम, ओमचा उच्चार करत श्वास बाहेर सोडा. तळ हात अलगद हाताचे वर घर्षण ओंकार म्हणत चेहऱ्यावर फिरवा. चेहरा टवटवीत राहील, पार्लरमध्ये न जाईल. शेवटी सिंहासन व हास्यासन करावे. असे हे योगासने व ध्यानधारणेचे महत्त्व, सुखी जीवनाचे तत्व. धन्यवाद.